नमस्कार मैत्रिणींनो, आपण टमाट्याची चटणी बघणार आहोत. मी यासाठी घेतलेले आहे दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहे, दोन छोटे कांदे तिळ चिरून घेतलेले आहे, एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आणि एक वाटी तिळाचा कूट घेतलेला आहे. चला तर मग आपण फोडणीची तयारी करू. मी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते आणि त्यामध्ये आपण फोडणीसाठी जिरं टा जिरं टाकून घेते. जिरं तळल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा लालसर तळेपर्यंत परतवायचा आहे आपल्याला. कांदा परतल्याच्या नंतर आपल्याला त्यात मी घालते एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धनेपूड. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे कमी गॅसवरच होऊ द्यायचं, म्हणजे आपला मसाला चिटकणार नाही. हे हलवल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट घालून घ्यायचा आहे. हे बघा, मी शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट घालून घेते. हे घालून थोडंसं हलवून घ्यायचं आणि एक घोट असं पाणी घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित तेल सोडेल. एक घोट पाणी घालून घ्यायचं. हे बघा, मी एक घोट तेल पाणी घालते. हे सर्व हलवल्याच्या नंतर आपल्याला कापलेले टोमॅटो घालायचे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे कमी गॅसवरच होऊ द्यायचं, म्हणजे आपली भाजी चिटकणार नाही. मग त्यामध्ये तुमच्या चवीनुसार मीठ आणि दोन मी दोन चमचे साखर घालते. तुम्ही साखर पण तुमच्या आवडीनं घालू शकता किंवा स्किपही करू शकता. हे बघा, छान अशी आपली टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी पण तयार करू शकता, टुरिंगसाठी एका दिवसासाठी कुठं डब्बा पार्टीला जायचं असेल तर तेव्हाही करू शकता. खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.